सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि संग्रहालय पुणे या ठिकाणी, सिम्बॉयसिस. सर्वांचं Prem Reshma Official चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चला, वे टू म्युझियम. खूप छान सुंदर असं वातावरण आहे. सर्वांनी नक्की एकदा भेट द्या, पहा, खूप छान वाटेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक प्रेरणाभूमी. खूप छान असं वातावरण आहे, खूप छान संग्रहालय स्मारक आहे. बाबासाहेब प्रत्यक्ष असल्यासारखा भास होतो इथे आल्यानंतर. सर्वांनी नक्की या, बघा. हे पहा, अधिराज कसा बघतोय. पुणे या ठिकाणी स्थित आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक. चला तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊयात. अधिराज पुढे निघाला आहे संग्रहालयाकडे. चला अधिराज, खूप छान असा परिसर आहे. एंट्री आतमध्ये झालेली आहे. Important events in the life of Doctor Babasaheb Ambedkar. बाबासाहेबांच्या कार्याचा आढावा या फोटोच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल. भारतात भारताबाहेर असणारे बाबासाहेबांनी जे कार्य केलं त्याचे दुर्मिळ फोटो या ठिकाणी आहेत.
सर्वांनी नक्की बघा. बाबासाहेब, माईसाहेब आंबेडकर, खूप छान दुर्मिळ असे फोटो आहेत जे बाहेर तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाहीत. गाडगे बाबा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. बाबासाहेब प्रत्यक्ष असल्यासारखा या ठिकाणी आल्यानंतर भास होतो. हे पहा, दुर्मिळ असे फोटो. भरपूर असे फोटो आहेत. Doctor A P J Abdul Abdul Kalam. हे बघा, बाबासाहेबांचा मीनाचा पुतळा. बाबासाहेब रोज वाचत असलेले ग्रंथ, पुस्तके, संविधानाची प्रत. हीच ती खुर्ची, त्या खुर्चीत बसून बाबासाहेबांनी संविधानाची काही प्रकरणे लिहिली.
केले माझ्या अभिमाने, तस्त केले माझ्या अभिमाने, दाती दाती तवातून ताले, तस्त केले माझ्या अभिमाने, दाती दाती तवातून ताले. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, दान त्याची तुम्हाला उद्याले.
हे बाबासाहेबांच्या रोजच्या वापरातील काही भांडे, डायनिंग टेबल, खुर्ची,
आई
पितळाचे भांडे, ग्लास, वाट्या, ताट,
मित्रांनो, बदा भांडी कुंडे.
टेबल, खुर्ची. इथे बाबासाहेब जेवण करत असत. रोजच्या वापरातील भांडी. हे बाबासाहेबांना काही भेटवस्तू भेटलेल्या आहेत.
हा बाबासाहेबांचा अर्धकृती संगमरवरी पुतळा, खूप सुंदर असा पुतळा आहे. त्यानंतर हे बाबासाहेबांचे बूट, हे बाबासाहेबांचा कुर्ता, हे बाबासाहेबांचा जोधपुरी कोट, बाबासाहेबांचे बूट आणि हाच तो बेड आहे जिथे बाबासाहेबांनी शेवटचा श्वास घेतला याच बेडवरती. हेच ती घड्याळ, याच बेडवरती बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झालेले आहे. हे बाबासाहेबांचा रोजच्या वापरातील कुर्ता पायजमा, हे बाबासाहेब रोज वाचत असलेले पुस्तके, ग्रंथ या कपाटात दिसतील. हे बाबासाहेबांची आराम खुर्ची, रेस्टिंग चेअर्स, हे काही खुर्च्या आहेत, हे व्हायोलिन आहे. ह्या पेट्या आहेत काही बाबासाहेब परदेशात प्रवास करताना या वापरत असत. कोलंबिया विद्यापीठाने दिलेली पदवी, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर भारतरत्न, हे बाबासाहेबांचे अस्थि कलश, बुद्धाची मूर्ती, जी डोळे उघडे असलेली बुद्धाची मूर्ती आहे जे जी बाबासाहेबांना आवडत असत. हे बाबासाहेबांचे अस्थि कलश, हे भारतरत्न मानपत्र या ठिकाणी आहे. खूप छान अशी बुद्ध मूर्ती आहे, डोळे उघडत उघडी असलेली. सर्वांनी नक्की या, भेट द्या, पहा, खूप प्रेरणा भेटेल.
घरगुती वापरातील काही भांडी, खूप दुर्मिळ असे फोटोग्राफ्स आहेत, हे पाहू शकता. घरगुती वापरातील भांडी. अधिराज बघत आहे. देश विदेशातील काही फोटोग्राफ आहेत. हे नेक टाय बॉक्स आहे, टाय ठेवण्याचा बॉक्स खूप छान सुंदर आहे. काही हस्तलिखित पत्रे आहेत बाबासाहेबांनी लिहिलेले स्वतः. त्याचबरोबर प्रवासातील डॉक्टर आंबेडकरांचे प्रवास साहित्य, बूट पॉलिश करण्याचे ब्रश, दाढीचे सामान, फ्लॉवर पॉट, खूप सुंदर अशी गॅलरी आहे. बघू शकता मित्रांनो, बाबासाहेबांचे रमाईंचे फोटो, मेणबत्ती घर, चांदीच्या फ्रेमचा चष्मा, बाबासाहेब वापरत असलेल्या चांदीच्या फ्रेमचा चष्मा आहे हा. कॅन्डल स्टँड, मेणबत्ती घर,
दादा.
सिल्वर इंक पॉट जो तत्कालीन
हे बी लागलेला.
लॉर्ड माउंटबॅटन यांनी दिलेला होता, तत्कालीन गव्हर्नर भारताचे,
आपण बॅट बॉल खेळू, बॅट बॉल खेळू,
त्यांनी बाबासाहेबांना दिलेला होता भेट.
बॅट बॉल खेळू आपण. बॅट बॉल लय मजा येते बॅट बॉल खेळायला.
कृत्रिम श्वासोच्छवासासाठी कैवल्यधाम येथून आणलेल्या काही नळ्या आहेत.
जमाना जमाना फेकतो मी.
नको.
मला शोधात खेळू.
काय करत खेळू? तू सगळं कुठं आहे?
हं?
तुला ठावायचं कुठं गेलं?
हं?
महाडच्या चवदार तळ्यासंबंधीच्या दाव्याच्या निकालाचे कात्रण येथे लावण्यात आलेले आहे.
हाय अजून एक.
चवदार तळे सत्याग्रह महाड.
तुला सगळं ठरवलं तुला
हं.
तुला काय ठेवलंय ना सगळं ठरवाय?
तुले
काय ठेवलंय ना?
वैयक्तिक चीजवस्तू ज्या बाबासाहेबांना भेट मिळाल्या होत्या त्या आहेत काही. शंख,
बाबा. हे बाबाची चावी आहे.
चिनी मातीची काही भांडी.
शेजारीची माझ्या.
खोटं खोटं ती.
हा सजवते नाही, सला सलाची
आणि हे
सला सलाची आहे चावी. माझी चावी सला सलाची आहे.
बघा मित्रांनो, खूप छान असं म्युझियम आहे, स्मारक, प्रेरणाभूमी.
ना माझे
सर्वांनी नक्की या, भेट द्या, पहा.
माझ्या आहे ती चावी.
बाबासाहेब प्रत्यक्ष उभा राहिल्यासारखे वाटत आहे इथं.
हा तू देतो तुला बी
चावी
सिम्बॉयसिस.
देतो ना.
चांगली आहे ना?
हम्म.
काय तुझे बाबा माणूस नाही का?
हम्म.
तुझे बाबा नाही माणूस का?
नाही मारत.
बुद्धांची खूपच सुंदर अशी बुद्ध मूर्ती आहे.
नाही मारत.
झालं शेल झाली.
आजूबाजूचा बाहेर.